नमस्कार. विशाखा समिती सभा सूचना. सभा क्रमांक दिनांक. विशाखा समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की विशाखा समितीची सभा वार दिनांक 3/2025 रोजी शाळेत दुपारी ठीक 11 वाजता विशाखा समितीची सभा इयत्ता आठवीच्या वर्गात आयोजित करण्यात आले आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष, विशाखा समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. 2. महिलांना येणाऱ्या समस्या व अडचणी सोडवणे. 3. महिला हक्कासंदर्भात जनजागृती करणे. 4. लैंगिक अत्याचार विरोधात जनजागृती करणे आणि 5. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा अशा प्रकारचे कॉलम असावेत. यानंतर सभेतील प्रत्यक्ष उपस्थिती, अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा अशा प्रकारचे कॉलम असावेत. प्रत्यक्ष अहवाल लेखन. विशाखा समितीच्या वार दिनांक 3/2025च्या लेखी सूचनेनुसार विशाखा समितीची सभा वार दिनांक 3/2025 रोजी शाळेत इयत्ता आठवीच्या वर्गात आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 5 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका कुमारी सो श्रीमती यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून विशाखा समितीची सभा सुरू करण्यात आली. विशाखा समिती ठराव क्रमांक 1. विषय: मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. रोजी विशाखा समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सो कुमारी श्रीमती यांनी सर्वांना वाचून दाखवले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव क्रमांक 2. मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. रोजी विशाखा समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. इतिवृत्त शाळेतील शिक्षिका यांनी सर्वांना वाचून दाखवली. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर विशाखा समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक.
विषय क्रमांक 3, महिलांना येणाऱ्या समस्या व अडचणी सोडवणे. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 3/2/2025 रोजी विशाखा समितीची सभा आयोजित करण्यात आली. ग्रामीण भागातील स्त्रियांमध्ये शिक्षणाचे प्रमाण कमी व त्या अनुषंगाने कायदेशीर बाबीबाबत जागरूकता कमी असल्यामुळे या महिला कौटुंबिक हिंसाचारास तुलनेने जास्त बळी पडतात. शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी संबंधित असंख्य आव्हाने आणि समस्या स्त्रियांना तोंड द्यावे लागतात. शिक्षणाचा अभाव, अयोग्य आरोग्य सुविधा, लैंगिक भेदभाव, लैंगिक तफावत, असमान हक्क, लैंगिक छळ, हुंडाबळी, घरगुती हिंसाचार इत्यादी समस्या आहेत. ग्रामीण भागात पालकांना मुलांच्या बरोबरीने मुलीच्या शिक्षणाचे महत्त्व पटलेले नाही. मुलीने शिक्षण घेतले आणि स्वतःच्या पायावर उभी राहिली तर ती आयुष्यात कोणत्याही प्रसंगाला धैर्याने तोंड देऊ शकते, याबाबत पालक अजूनही फारसे जागरूक झालेले नाहीत. यामुळे महिलांना अनेक अडचणी येत असतात. या विषयावर चर्चा करण्यात आली. सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 4, महिला हक्क संदर्भात जनजागृती करणे. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 2/2/2025 रोजी विशाखा समितीची सभा आयोजित करण्यात आली. शिक्षण हे लोकांना त्यांचे हक्क ओळखण्यासाठी, दावा करण्यासाठी आणि त्यांचे रक्षण करण्यासाठी ज्ञान, कौशल्य आणि मूल्यांसह सुसज्ज करणे आहे. मोफत शिक्षणाचा हक्क मिळवणे, विद्यार्थिनींना त्यांचे आरोग्य, खेळ, स्वसंरक्षण इत्यादीबाबत जागरूक करण्यासाठी विविध उपक्रमाचे आयोजन करणे, सृजनशील विचारासाठी त्यांच्या कलात्मक प्रतिभेला प्रोत्साहन देण्यासाठी विविध स्पर्धा आयोजित करणे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 5, लैंगिक अत्याचाराविरोधात जनजागृती करणे. ठराव क्रमांक 5, वार दिनांक 3/2/2025 रोजी विशाखा समितीची सभा आयोजित करण्यात आली. महिलांसाठी सुरक्षित निवारा आणि मदत केंद्र उभारणे, महिला सक्षमीकरण आणि आत्मरक्षा प्रशिक्षण कार्यक्रम राबवणे, महिलांसाठी स्वयंरोजगार आणि शिक्षणासाठी योजना राबवणे, महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे, महिलांवरील गुन्ह्यांचा त्वरित आणि प्रभावी तपास करणे. महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे. महिलांविरुद्ध होणाऱ्या हिंसाचाराबाबत जनजागृती करणे. महिला पोलिसांची संख्या वाढवणे. महिलांसाठी मदत कक्ष आणि हेल्पलाईन अधिक कार्यक्षम बनवणे. दामिनी पथकांची संख्या वाढवणे आणि महिलांना कायद्याची माहिती देणे इत्यादी उपाययोजना करण्यात याव्यात. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 6, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष, सचिव, विशाखा समिती.